walmik karad याच्यावर मकोका मकोका लावल्यानंतर त्याला बुधवारी बीड न्यायालयात हजर केले. त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा कसा सहभाग आहे, फरार आरोपी कृष्णा आतळेसोबत काय कनेक्शन, सीडीआर तपासायचे आहेत, असा युक्तिवाद करत दहा दिवसांची कोठडी मागितली. तर वाल्मिक कराडच्या वकिलांनी देखील जोरदार युक्तिवाद केला. अगोदर पंधरा दिवस कोठडी दिलेली आहे. आता पुन्हा कोठडीची गरज नाही. वाल्मिक कराडचा या गुन्ह्यात काहीही संबंध नाही, असा युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला आहे. सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांनी मयत संतोष देशमुख याचे अपहरण करून त्याचा खून केला आहे. या काळात सुदर्शन घुले, विष्णू चाटे, walmik karad यांचे घटनेच्या अगोदर, नंतर का घटना दरम्यान एकमेकांना कॉल असल्याचे सीडीआरवरून दिसत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणादरम्यान आरोपी walmik karad व इतर आरोपीच्या संपर्कात असल्याचे सीडीआरवरून दिसून येत आहे, असे मुद्दे एसआयटीने न्यायालयात मांडले. दरम्यान दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. काही सिमकार्ड हे अमेरिकेत रजिस्टर झालेत. वाल्मिक कराडचे दोन जे तीन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत, त्यामधील काही सिमकार्ड हे अमेरिकेत रजिस्टर झाले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या विशिष्ट काळामध्ये याच सिमकार्डवरून काही लोकांना फोन केले गेले असा एसआयटीला संशय आहे. त्यामुळे हे फोन का केले केले गेले, कोणती कारणं होती याबाबत एसआयटीला तपास करायचा आहे.